वंदे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, आमचे लोकनेते कैलासवासी दिबा पाटील साहेब यांना वंदन करून मी आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. या व्यासपीठावर माझे लाडके बंधू प्रसाद लाडजी, माझ्यासाठी एक महिना ज्यांनी इथे येऊन त्रास घेतले ते गोव्याचे अध्यक्ष खासदार, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेले आमदार, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते की कोण कुठून कोणासाठी कधी येईल हे परमेश्वरालाच माहिती असतं आणि ही स्त्रीची इच्छा असते. आणि आज महिनाभर झाले ते माझ्या इथे काम करतात आहेत. त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष रामचंद्र गरजजी, शिवसेनेचे अध्यक्ष कुशल पाटकरजी, अनिल कौशिकजी, राजू शिंदेजी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष नामदेव भगतजी, त्याचप्रमाणे आमचे भोसलेताई, अनिताताई शेट्टी, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर राजेश पाटील जे नेहमीच मला मदत करतात, डॉक्टर राजेश रायजी, आमचे नगरसेवक दीपक पवार, सुतासाहेब नगरसेवक, त्याचप्रमाणे काशीनाथ पाटील, महेश खरेजी RPIचे, आमच्या ढोकताई भरत जाधवजी, दत्ता गंगाळेजी, समोर बसलेले सर्व व्यासपीठावर कोणाचं नाव राहिलं तर माफ करा, समोर उपस्थित सर्व माझे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सगळे मंडळ अध्यक्ष, सगळे शक्ती केंद्र, बूथ अध्यक्ष, सर्व माता भगिनी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, RPIचे कार्यकर्ते, सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते की इतक्या उन्हात सुद्धा कमी वेळेत आपण सर्वजण आलात, त्यामुळे मी माझ्यातर्फे पुन्हा आपल्याला एकदा मनापासून प्रणाम करते.
आपलं प्रेम असं सदैव माझ्या पाठीशी राहावं आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण आज मायबाप इथे आलेला आहात. गेली 35 वर्ष आपण मला पाहताय, अनेक लोक इथे साक्षीदार आहेत मी केलेल्या कामाचं. 35 वर्षात नगरसेविका झाली, सभापती झाली, महाराष्ट्राची अध्यक्ष झाली, MLC झाली, आपल्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाली आणि तिसऱ्यांदा पुन्हा आपली राहिलेली कामं, जनतेची कामं, लोकांची विकासाची कामं घेऊन जी अर्धवट राहिले ती पूर्ण करण्यासाठी मी आपल्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला तिसऱ्यांदा जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आणि आता राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहेत नड्डा साहेबजी, यांचे आशीर्वाद, महाराष्ट्राचे माझे दुसरे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, सर्व कमिटी त्यांनी माझ्या नावाचा विचार करून मी कुठली तिकीट मागायला गेली नाही, मी कुठे दिल्लीत गेली नाही, मी कुठे पैसे घेऊन गेली नाही, मी माझ्या घरी 10 दिवस स्वस्त बसली होती. मला विश्वास होता, ज्या भारतीय जनता पार्टीने मी खड्ड्यात पडली होती त्यावेळी देवेंद्रजींनी मला हाताला धरून 14 मध्ये वर आणलं. सर्वांनी सांगितलं त्या निवडून येणार नाही, त्या बोलतात, त्या कोणासाठी बोलतात? या जनतेसाठी, या मायबापांसाठी, त्यांच्या विकासासाठी. मी माझ्यासाठी भांडते का हो? मला एक फ्लॅट द्या, कुठल्या बिल्डरला बोलते का मला इथे दुकान द्या? का तुमची घरं चांगली व्हावी, मोठी व्हावी, वेळेत मिळावी, क्वालिटी वाईज मिळावी, यासाठी मी भांडते. कोणी अधिकारी आला घरं तोडू नये म्हणून मी भांडते. शिव्या देणं त्याचा अर्थ काय? जे नाव माझं पुसण्याचं काम काही लोकांनी जे केलं, येणाऱ्या 20 तारखेला आपण 2 नंबर कमळाचं बटन दाबून त्यांना उत्तर द्यायचं आहे. द्याल की नाही? जोरदार टाळ्या.
मला इतकंच सांगायचंय, कोविड काळामध्ये कोण फिरत होता, कोण काम करत होता आपल्याला माहिती आहे. मी घराघरात जाऊन धान्य वाटलं. 3 वेळा मला कोविड झाला. मी गेली कुठे अपोलो हॉस्पिटलमध्ये, माझ्या लोकांनी फोटो टाकलाय, कारण घरात लोकांचे फोन यायचे. माझा मुलगा निलेश, त्याची पत्नी, माझी मोठी सून, माझा मोठा पोरगा, माझे मिस्टर, कुठे ना कुठे मी नसताना त्यांची व्यवस्था, जागा मिळत नव्हत्या, व्हेंटिलेटर मिळत नव्हते. अशा वेळी 5 कोटीचा फंड एका वर्षातला मी एका महिन्यात उडवला. साहेब, पहिले आमदार आहे महाराष्ट्रात, 5 कोटी फंड एका महिन्यात पास करून गेला. माझ्यानंतर बरेच लोकांनी दिले हो, व्हेंटिलेटर, ॲम्ब्युलन्स, धान्य, लोकांच्या खिशात हात घालून. मी APMC मार्केटमध्ये जा आणि सगळ्या व्यापाऱ्यांना विचारा, 25-25 लाखाची मी बिलं देऊन धान्य वाटलं. सांगपडत वाटलं नव्हतं. आमचे पत्नी काका सिनियर सिटीजन, तर तिथे धान्य लागेल, ते सुद्धा बोले, माऊली तू फोन केलास आणि आज इथे लोक धान्यासाठी बसले. 500 पाठवले, परत 500 पाकिटं पाठवली, तरी लोकांनी घेतली. अशी परिस्थिती, माझे नातलग गेले, माझी जाव गेली, माझे कार्यकर्ते वारले, माझी जनतेतले लोक गेली. त्यावेळी मी हतबल झाली होती. APMC मार्केटमध्ये 25,000 लोकांना, माथाडी आणि मापाडींना मी लसीकरण केलं कोरोनाच्या माध्यमातून, दाना बंदरच्या माध्यमातून आणि भाजी मार्केटच्या शंकर पिंगळेच्या माध्यमातून. त्यावेळी सुद्धा साहेब हॉस्पिटलची व्यवस्था मिळू नये आणि या तुतारीवाल्यांनी हॉस्पिटलचे लोक येऊन देत नव्हते, नर्स लोकांना येऊन देत नव्हते, जागा मिळवून देत नव्हते. पण दाना बंदरवाल्यांनी जागा दिली, शंकर पिंगळेंनी जागा दिली आणि माझ्या म्हातारी मापाडी, जो गरीब वर्ग माझा जो आहे, ज्याच्याकडे 800-900 रुपये नाही, त्यांना 22 ते 25 हजार लोकांना आम्ही लसीकरण केलं. कोणाच्या माध्यमातून? देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या माध्यमातून आज लोकांना जगवण्याचं काम मी केलं.
त्यावेळी मला वाटलं आपल्याला एक स्वतःचं हॉस्पिटल पाहिजे, मेडिकल कॉलेज पाहिजे. साहेब, मी शिरकोन गेली, एक भूखंड मिळाला मला, तिथं आमची लोक खेळायची, मी दिला होता. आता त्यांना आपण बेलापूरला खेळू, त्याचं भांडवल केलं आमच्या गाववाल्यांमध्ये, समाजाच्या विरोधात आहे म्हणून, समाजाच्या विरोधात आहे म्हणून भांडवल केलं. इथे हॉस्पिटल होता कामा नये, कशी करते भाऊ, आम्ही जाळून देऊ. मला डॉक्टरांचे डबे मी पाठवते, हिंमत आहे ना एकाच्या तर जाळून दाखवा मला. हे बोलायला शिव्या देते, कोणासाठी बोलताय? तुमच्यासाठी, तुमच्या मुलांना रोजगार मिळेल. आज तुमच्याकडे पैसे आहेत का? MGMला जा, तुम्ही दिवाळीला जा, तुम्ही इतर हॉस्पिटलला तेरणाला जा, पहिले 1 लाख रुपये भरायला सांगतात आणि मग तुम्हाला ऍडमिट करतात. आज जर आपलं मेडिकल कॉलेज झालं, आपलं हॉस्पिटल झालं, कोणाला फायदा होणार हो? घरातली कोणाची लोक लागणार, रोजगार कोणाला मिळणार? पण हे नतदृष्ट लोक तिथेही अडवलं, सर टेंडर झालं आणि लगेच जाऊन स्टँडला दुसऱ्या दिवशी का तर डीपी प्लॅन मध्ये पास नाही केलं. सर मी पण वाघीण आहे, माझ्या आईचं रक्त पिलेली बाई आहे. मी पण दुसऱ्या दिवशी गेली आणि त्यांना तो स्टे उठून आणला. टेंडर त्याचं झालं, टेंडर भारत भाऊचं झालं, टेंडर स्मार्ट विलेज बेलापूर. आता मी दिवाळा तर केलंच आहे. काय म्हणे तिने काम केलं, सहा पाणी पेपर भरले मी, काय काम केलं बोलतो. अरे तुम्ही 10 वर्षात काय केलं? तुम्ही 10 वर्ष आमदार होते ना, बापाला टाकून इथे पळाले ना, तुमची टीका करता होत नाही आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब आलेले आहेत, आपण सर्वांनी उठून जय श्रीराम. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आलेले आहेत. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मी बोलणार नाही जास्त. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आलेले आहेत आणि त्यांना राष्ट्रीय अध्यक्षांना माहिती आहे मी काय आहे ती. 2019 मध्ये हे जरा बोलू नका प्लीज.
2019 मध्ये मला जे तिकीट मिळालं, हे राष्ट्रीय अध्यक्षांनी माझं तिकीट दिलं, ते मला पुरेपूर ओळखून आहेत की ते बोले हमारी झांसी की रानी है. मगर सर, मुझे इस टाइम ये लोग ने आज मुझे रुलाने की कोशिश की. कल रात को जाके बोलते झोपड़ी को आग लगाएंगे, सभा कैंसिल हो गई. क्या क्या आरोप, घिनौने आरोप मेरे पर कर रहे हैं सर. मैं सच कहती हूँ, मैं कभी भी झुकने वाली नहीं हूँ, टूटने वाली नहीं है. समुद्र में कितना भी बाढ़ आएगा तो भी लताई रुकने वाली में से है, गद्दारी करने वाली में से मैं नहीं हूँ. मगर आज सर मेरे रात को जाके झोपड़पट्टी वालों को बोला कि तुम्हारी झोपड़ी जला देगी ताई, तुमको नेस्ता नाबूद कर देगी. क्योंकि मैंने 25 साल जो मैंने सेवा की इन लोगों की, इन लोगों को हॉस्पिटल है, कॉलेज है, जो भी चीज है वो मैंने ला के देने की कोशिश की है. मगर आज ये सभा नहीं करते सर में से, या बहुत सारे चैनल वाले कहते कि लोग कहाँ से आ गए इतने. सर मेरी विनती आपको, आपको भी जाना है, मेरे पे आशीर्वाद रखा है माननीय मुख्यमंत्री जी ने, आपने वैसा ही आशीर्वाद रखी है. सगळ्यांना सांगते, येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरची निशाणी आहे, कमळ कमळ कमळ, मला मतदान करा. जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.